नमस्ते. मी PM Shri Rani Awantibai प्राथमिक शाळा, नगर परिषद तिरोडा या ठिकाणी सहाय्यक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे आणि आमच्या शाळेत आम्ही एक नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केलेला आहे. जसं आपण विद्यार्थ्यांची presenti घेतो तर विद्यार्थी येस किंवा नो म्हणतात, तसे न म्हणताना ते अल्फाबेटिकली ऑर्डरप्रमाणे ते presenti देतील, त्या वर्ड्सनुसार ते presenti देतील. तर या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांची वोकॅब्युलरी खूप वाढलेली आहे, त्यांची शब्दसंपत्ती खूप वाढलेली आहे आणि नवीन नवीन शब्द ते पाठसुद्धा करतात. चला तर आपण ही presenti सुरू करूया. आशिष.
ALL all, all म्हणजे संपूर्ण.
मयूर.
BACK back, back म्हणजे मागं.
सोहेल.
CIRCLE circle, circle म्हणजे वर्तुळ.
विनय.
DECEMBER December, December म्हणजे डिसेंबर.
अमन.
EARTH earth, earth म्हणजे पृथ्वी.
मयूर.
FAD fad, fad म्हणजे शब्द.
मयंक.
DALL GALL gall, gall means चीड आणणे.
मृणाल.
LOOTER water, water म्हणजे शेती.
हर्षित.
INDIA India, India म्हणजे भारत.
अंश, अंश.
JULY July, July म्हणजे जुलै.
भावेश.
MAN man माणूस.
गौरी.
KNEE knee, knee म्हणजे घुटका.
राणी.
LAME lame, lame म्हणजे लंगडा.
साची.
MOO moon, moon म्हणजे चंद्र.
तेजस्विनी.
NINTY 90 म्हणजे 90.
ऋत्विका.
OATH oath, oath म्हणजे शपथ.
माही.
PAW pomace, pomace म्हणजे पंजा.
माही.
QUESTION question, question म्हणजे प्रश्न.
सुप्रिया.
RACY racy, racy म्हणजे पुराणा.
शीतल.
SWEET LIME sweet lime, sweet lime म्हणजे मोसंबी.
अश्विनी.
TITIN tin, tin म्हणजे कठीण.
असना.
UNSAFE unsafe, unsafe म्हणजे धोका.
चैताली.
VAN van, van म्हणजे गाडी.
मानवी.
YAK yak, yak म्हणजे
या उपक्रमामुळे आमच्या विद्यार्थ्यांना कोणता फायदा झालेला आहे, चला आपण विद्यार्थ्यांकडूनच जाणून घेऊया.
माझे presenti alphabet के आहे. मला या उपक्रमामुळे 230 केपासून वर्ड झालेले आहेत. Thank you.